जालना जिल्ह्यातील बदनापूर शहरातील वार्ड क्रमांक 12 मधील नगरसेविका मंगलाबाई बारगजे यांच्या विकास कामगिरीवर नागरिक अत्यंत खुश असल्याची प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे.
बदनापूर शहरात पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. दुष्काळी परिस्थितीमुळे नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. पण शहरातील वॉर्ड क्रमांक 12 मधील नगरसेविका मंगला बारगजे यांनी विकासाची दोरी हाती घेत मूलभूत सुविधा, रस्ते, ड्रेनेज लाईन, हायमॅक्स दिवे, सभा मंडप तसेच अत्यंत महत्त्वाचं म्हणजे पाणी पुरवठा या गोष्टींकडे जातीनं लक्ष घालत नागरिकांना कायमचा पाणी प्रश्न मार्गी लागावा. हा वॉर्ड अद्याप विकासाच्या कामापासून वंचित होता. मात्र मंगला बारगजे या वॉर्डातून निवडून आल्या आणि विकासाच्या माध्यमातून वॉर्डाचा कायापालट केला. या कामगिरीवर वॉर्डातील सर्व नागरिक नगरसेविका मंगला बारगजे यांच्या कामगिरीवर समाधानी असल्याची प्रतिक्रिया NTV news मराठीशी बोलताना दिली असून यावेळी नागरिकांनी मंगला बारगजे यांचं कौतुक केलंय.
वार्ड नंबर 12.
काय तुमच्या वार्डामधल्या समस्या सगळ्या दूर झाल्या का तुमचे नगरसेवक?
आमच्या सगळ्या समस्या दूर केल्या आणि आम्ही त्यांच्यासाठी खूप खूप आनंदित आहोत.
तुमचं कोण नगरसेवक आहे तुमचे?
आमचे नगरसेवक मंगलाबाई जगन्नाथ बारगजे.
जगन्नाथ बारगाजे.
अच्छा. मग तुमच्या पाण्याचा तुमचा
पाण्याची समस्या सोडवली त्यांनी आमची.
आता त्याच्यातून तुमचा लाईटचा, पाण्याचा, रस्त्याचा सगळा
दररोज पाणी मिळतं आम्हाला.
रस्त्याचं पूर्ण व्यवस्थित केलेले त्यांच्याविषयी खूप खूप समाधानी आहेत आम्ही.
प्रश्न सुटलेले का? तुम्ही समाधान आहे समजा त्यांच्या कामगिरीवर? आणखी काय अपेक्षित आहे तुम्हाला त्यांच्याकडून?
अजून अपेक्षा खूप आहे म्हणा, अजून पण ती ज्या ज्या टायमाला होईल त्या टायमाला आम्ही परत तुम्हाला सांगू.
सगळे वार्डातले सगळे खुश आहे त्यांच्या कामगिरीवर.
सगळे पूर्ण आमच्या महिलातले म्हणजे पूर्ण पूर्ण म्हणजे तरी आमच्या पूर्ण 12 वार्ड नंबरमध्ये सारे खुश आहेत आम्ही त्याच्याविषयी.
तुम्हाला असं वाटतं आणखी पुन्हा एकदा तुम्हाला नगरसेवक म्हणून तेच लाभावे असं?
तेच लाभ अशीच आमची परमेश्वराजवळ आम्ही आतापासून प्रार्थना करणार आहोत.
क्रमांक 12 मधला मतदाता आहे आणि आमच्या वार्डामध्ये सौ मंगलताई जगन्नाथ बारगाजे या नगरसेवक आहेत आणि त्यांनी आमच्या वार्डामध्ये गेल्या ज्या निवडणूक झाल्यापासून त्यांनी आमच्या वार्डामध्ये सर्वप्रथम ड्रेनेज लाईन, रोड, लाईट आणि विशेष करून त्यांनी स्वतः पुढारपण घेऊन वार्डामध्ये पाण्याचा बोर आणला आणि बोरमध्ये सलग दररोज 3 तास पाणी आमच्या वार्डामध्ये देत आहेत. वार्डामध्ये त्यांनी 4 नळ फिट केलेले आहेत. त्यामुळे आमचा संपूर्ण ख्रिश्चन बांधव मॅडमवर एवढा खुश आहे की खरंच आमच्या भाई प्रभूने पाठवलेले एक आमचे सेवक आहेत त्या. त्यामुळं आम्ही त्यांना अशी देवाजवळ प्रार्थना करतो की त्यांनी आमच्या वार्डामध्ये अनेक असे विकास कामं केलेले आहेत की प्रभू त्यांना भरपूर आशीर्वादाने भरून काढेल. आणि आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो की असे सर्व नगरसेवकांनी आपल्या वार्डामध्ये विकास काम करून जनतेला खुश करावं आणि देवाजवळ अशी प्रार्थना करतो की ह्या जे मॅडम आहेत त्यांना देवाने आणखीन जास्तीत जास्त आयुष्य देऊन अशा वार्डामध्ये विकास कामं करावं हीच ईश्वरचरणी आम्ही सर्व ख्रिश्चन बांधव प्रार्थना करतो.
या ठिकाणी जवळजवळ 29 वर्षापासून या ठिकाणी वास्तव्याला आहे. सध्या मी रिटायर आहे. तरी या बदनापूरच्या सर्व समस्या बदनापूरमध्ये काय पाहिजे याची मला कल्पना आलेली आहे. हे जवळजवळ 84-94मध्ये हा तालुका होऊन या ठिकाणी अनेक सुविधांचा अभाव आहे. दुसरी गोष्ट, इथं या शहरामध्ये जवळजवळ 25 खेड्यांचा येणं जाणं आहे आणि या खेड्यामध्ये या ठिकाणी येत असताना जात असताना गावामध्ये स्त्रियांची कुचंबना होते, म्हणजे मुताऱ्या नाहीत किंवा
तुमचा नाही, स्पष्ट तुमचं नगरसेवकाबद्दल बोला, फक्त नगरसेवकाबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
हा आणि ज्या हे झालं तरी पण हा दुसरा भाग आहे, परंतु आमच्या वार्डापुरतं वार्ड नंबर 12 पुरतं बोलायचं झाल्यास हा वॉर्ड समाधानी आहे. नगरसेविकेच्या कामावर समाधान व्यक्त करतो. ज्या मूलभूत सुविधा आहेत त्यांच्याकडून आम्हाला मिळालेल्या आहेत आणि पाण्याची समस्या ही एक होती, ती चांगल्या प्रकारे ही झाली, सॉल्व झालेली समस्या आहे. दुसरी एक गोष्ट की या वार्डामध्ये साफसफाई पण आहे. दुसरी गोष्ट रोडचं काम झालेलं आहे. तिसरी गोष्ट चर्चमध्ये एक हे देणार आहे, काय सभा मंडप नाही का, एक आमदाराच्या माध्यमातून या ठिकाणी हे काम होत आहे. म्हणून या 12 नंबर वॉर्डच्या
सर्व नागरिक तुमचे खुश आहे असं तुमचं मत आहे.
सगळ्या संपूर्ण नागरिकातर्फे मी मंगलबाईचं अभिनंदन करतोस आणि त्यांच्याबद्दल सर्व जनमत चांगला की त्यांनी या ठिकाणी चांगली सुविधा दिलेली आहे, काम चांगलं करतात आणि पुढेही भविष्यात संधी मिळाल्यास त्यांनी नगरसेवक होण्यास काही हरकत नाही.
मंगलबाई.
प्रतिनिधी किशोर शिरसाठ, NTV news Marathi, Badnapur, Jalna.